नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. गुढीपाडव्याच्या सर्व मित्रमैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. तर मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जान्हवी, आनंद, आरती आणि रमा रूममध्ये बसलेले असतात. तर आनंद खुश होऊन म्हणतो की खरंच हा गेम खेळल्यानंतर इतक्या दिवसातून खूप भारी वाटते. तर जान्हवीसुद्धा तेच बोलते. जान्हवी म्हणते की अथर्व खरंच किती छान बोलत होता. तर आरतीसुद्धा खुश होऊन म्हणते की खरंच त्याने आपल्याला किती छान गमती सांगितल्या. खेळ तर खूपच साधा होता, परंतु खेळताना तर खूपच मज्जा आली. मनातील सर्व काही आपल्याला बोलता आले. तेव्हा आपण जर असे बोलायला गेलो तर आपल्याला भीती वाटते, कारण आपण बोलल्यानंतर समोरच्या व्यक्तीचा चेहरा बघितल्यानंतर त्या व्यक्तीला बरोबर वाटणार की नाही, त्या व्यक्तीला जज करतो याची आपल्याला भीती वाटत असते. परंतु आत्ता तर तसे काही झालेले नाही, कारण समोर आहे की नाही कुणी असे वाटलेच नाही. मनातलं सर्व काही मोकळेपणाने बोलता आले, सांगता सुद्धा आले. त्यानंतर इकडे अथर्व आणि अक्षय हे एकमेकांसोबत दारू पित असतात. तर अथर्व अक्षयला सांगत असतो की अशा काहीच अनेक गेम्स असतात, परंतु त्यातील टिप्स हे लोकांना कळत नाही. मला तर कधी कधी असे वाटते की टेक्नॉलॉजी नव्हते तो काळ खरंच जास्त चांगला होता, कारण कुटुंब एकत्र राहत होती, एकमेकांबरोबर सेलिब्रेट करत होती. सणाच्या दिवशी सर्वजण एकत्र यायचे. तर तेवढ्यात तेथे मयुरी येते. मयुरी त्या दोघांना म्हणते की काय तुम्हाला अजून झोपा आले की नाही? तेव्हा अथर्व मयुरीला म्हणतो की मयुरी ये ना, बस ना. तर मयुरी म्हणते की नाही अरे, मला लगेच जायचे, तुमचा आवाज ऐकला म्हणून मी इकडे आले. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आम्ही गप्पा करत होतो, गेमबद्दलच बोलत होतो आणि तेवढ्यात तू आली, बस ना मयुरी. तेव्हा अथर्व म्हणतो की अक्षय तिला बसून दे. तर अक्षय म्हणतो की मयुरी बस ना. तर मयुरी खाली बसते आणि म्हणते की खरंच सर्वांनी खूप मज्जा केली आणि ती अथर्वला thanks बोलते. तर अथर्व म्हणतो तू तर thanks म्हटली, मग परतफेड तर करायलाच हवी. आणि तो मयुरीला म्हणतो की तू आमच्याबरोबर एक पेग घेते का? तर मयुरी म्हणते की नाही, तुम्ही कंटिन्यू करा. तेव्हा अथर्व म्हणतो की ठीक आहे, मी तुला फोर्स वगैरे नाही करत. तेव्हा अक्षय विचारतो की अगं ताई, तारा झोपली का? तर मयुरी म्हणते की झोपली असेल. तेव्हा अक्षय अथर्वला म्हणतो की तारा हिची मुलगी. तेव्हा मयुरी म्हणते की हल्ली तारा खूप हट्ट करते झोपण्यासाठी, आज तर तिने मला इतके पळवले. आणि तेवढ्यात मयुरीच्या कमरेमध्ये थोडीशी लचक भरते आणि ती जोरात आई गं असे करते. अक्षय विचारतो की काय गं काय झाले? तर मयुरी म्हणते की मानसुद्धा दुखते आणि खालीसुद्धा खांदे थोडेसे जास्तच भरले. तेव्हा अथर्व लगेच उठतो, माझ्याकडे सोल्युशन आहे असे म्हणून तो मयुरीजवळ येतो. तर मयुरी म्हणत असते की अरे अथर्व राहून दे. आणि मयुरीची जेथे शिर भरलेली असते तर अथर्व तेथे दाबून देत असतो. तर मयुरीला तेवढा आराम मिळत असतो. त्यानंतर इकडे आनंद हा जान्हवी, रमा, आरतीला म्हणत असतो की आज आई असायला हवी होती, ती असती तर तिलासुद्धा खूप मज्जा आली असती. तर जान्हवी म्हणते की हो, तो प्रत्येकाची खरंच किती काळजी घेत होता. अगदी आरतीला सुद्धा त्याने किती पटकन उशी आणून दिली. म्हणजे जान्हवी अथर्वबद्दल बोलत असते. आनंद सुद्धा म्हणतो की खरंच त्या पोरामध्ये एक जादू आहे. तर आरती सुद्धा तेच बोलते, जे नवऱ्याला कळायला हवे ते त्याला कळले. रमा मात्र शांत असते, ती काही उत्तर देत नसते. तर आनंद विचारतो की अगं रमा, तुला नाही आवडला का अथर्व, तू का बोलत नाही? तेव्हा रमा थोडीशी हसत म्हणते की असे काही नाही, मी थोडीशी जास्त नाही बोलले त्याच्याबरोबर, खेळायला सुद्धा मी जरा उशिरा आले, त्यामुळे त्याच्याबद्दल चांगला वाईट अनुभव मला नाही आला. तेव्हा आनंद म्हणतो की मी तर तुला असे म्हणेन की तू त्याला जाऊन भेट, त्याच्याशी गप्पा कर. तुझा नवरा म्हणत होता अक्षय की खरंच यारों का यार आणि खरंच तो पोरगा खूप कमाल आहे. मला तर असे वाटते की अथर्व आपल्या घरामध्ये नक्की काहीतरी बदल घडूनच जाणार. रमाचे लक्ष मात्र तिकडे अक्षय आणि अथर्व दारू पित असतो त्यांच्याकडे असते. तेव्हा रमा म्हणते की तो बदल फक्त चांगला असावा. तर आनंद, जान्हवी, आरती यांना रमाचे बोलणे समजत नाही. तेव्हा म मनात रमा म्हणते की त्याचं नक्की कोणतं रूप आपल्यासमोर येते हेच मला आता कळेनासे झाले. आणि रमा घड्याळात पाहते तर खूप वेळ झाला आणि हे कुठे गेले असेल, अजून का आले नसेल म्हणून अक्षयची वाट बघत असते. तर इकडे अथर्व हा मयुरीची पाठ चेपून देत असतो. तर मयुरीला खूप आराम मिळतो आणि खरंच खूप छान वाटले असे खुश होऊन ती अथर्वला म्हणते. तर अथर्व म्हणतो की वाटणारच, हात कुणाचे आहे आणि यापुढे मी तुला एक्सरसाइज सांगेल त्या तू करायच्या आणि तू जर त्या व्यवस्थित केल्या नाही तर मास्तर सारखे मी तुझ्या मागे छडी घेऊन लागेल बरं का. तर मयुरी आणि अक्षयला खूप हसू येते. अथर्व मयुरीला म्हणतो की जर कधी अशी शिरावर शिर भरली आणि काही जरी झाले तरी मला लगेच आवाज दे, मी नक्की येईन. तर मयुरी म्हणते की हो आणि मी निघते, तुम्ही कंटिन्यू करा. मयुरी मात्र थोडीशी लाजलेली असते आणि निघून जाते. तर अथर्व तिला पायसुद्धा जाताना बोलत असतो. तर अक्षय खुश होऊन अथर्वला विचारतो की काय रे, तुला कशी जमते रे हे सर्व, कुणाला पटकन आपलेसे करून घेण्याचे? तर अथर्व म्हणतो की अरे त्यात अवघड काय, सोपं आहे. एखादा माणूस दुःखामध्ये असला तर आपण त्याच्या हातामध्ये हात घेतला तर त्याला बरे वाटते. म्हाताऱ्या माणसाला सुद्धा स्पर्शाची गरज असते, त्यामुळे त्यांच्या तोंडावरून आपण मायेने जर हात फिरवला तर त्यांना बरे वाटते. आणि स्त्री असो पुरुष यास लाजण्यासारखे काही नाही, तर माणसाला स्पर्शाची गरज असते. मग इसी बात पे एक और हो जाए म्हणजे तो आणखीन एक ग्लास दारू पिण्याचा अक्षयला आग्रह करतो. अक्षय नाही म्हणत असतो. तर अथर्व बळजबरीने अक्षयला पाजत असतो. त्यानंतर इकडे आरती आनंदला म्हणते की आनंद भाऊजी, तुम्ही त्या चादरीमध्ये मावतच नव्हतात, त्यामुळे मला खूप हसू येत होते. तर आनंद म्हणतो की नाही, मी काही जाड वगैरे झालेलो नाही, I am fit and fine. आपण एक काम करूयात, उद्या त्याला नवीन गेम खेळण्यासाठी सांगूया. तेवढे तिथे मयुरी येते. आनंद म्हणतो की मयुरी, तू आज चक्क येथे गप्पा मारण्यासाठी? तर मयुरी खूप खुश असते. मयुरी म्हणते आज माझा मूड तर चांगला आहे आणि तुमच्या गप्पा करण्याचा आवाज मला ऐकला म्हणून मी इकडे आले आणि तुमच्याबरोबर गप्पा करूया असे मला वाटले.
आणि बाय the way तुम्ही काय बोलता? तर आरती म्हणते की काही नाही, आम्ही अथर्वबद्दल बोलतो, त्याच्या नावाने स्तुती सोनं उधळतो. तर मयुरी आणखीन खुश होते आणि लगेच खुश होऊन म्हणते की अथर्व खूपच छान आहे, अगदी मस्त. तर आनंद म्हणतो की तुला सुद्धा आवडला ना? आणि हे बघ रमे, मयुरीला सुद्धा पटलेलं आहे, मग तू का अपसेट आहे, तू का बोलत नाही? रमा म्हणते की काही नाही. तर जान्हवी म्हणते की खरं सांगू की तो बोलण्यासाठी इतका स्मार्ट आहे, खूप छान आपल्याला समजावून सांगतो, खरंच खूप छान त्याची अशी पर्सनॅलिटी आहे. तेव्हा मयुरी म्हणते की अगदी खरं, आणि तो इतका छान बोलतो की अगदी एकत्र राहावे असे वाटते. त्यानंतर इकडे रेवा रूममध्ये खूप टेन्शनमध्ये असते की अथर्व आल्यापासून सर्व काही बिघडले. मी सर्वांना सांगते की त्याचे इंटेन्शन चांगले नाही, परंतु माझ्या बोलण्यावर तर कोणीच विश्वास ठेवत नाही, रमाला सुद्धा नाही आणि अक्षयला सुद्धा नाही. त्यांनी तो पाहिलाय की तो माझ्याबरोबर कसा वागला, त्यामुळे मी आता काय करू, खूप भयानक घडण्याच्या अगोदर मला काहीतरी करायला हवे. मला सुद्धा किती डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतो. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो तर रेवा इतकी घाबरते आणि रडतच खुर्चीजवळ बसते आणि जोरात ओरडते की कोण आहे. तेव्हा अभि म्हणतो की मी आहे अभि, रेवा प्लीज दार उघड. तेव्हा रेवाच्या जीवात जीव येतो आणि रेवा उठून दरवाजा उघडते. अभि मात्र रागाने रेवाकडे बघत असतो. रेवा विचारते की अभि काय झाले? तर अ-, अभि रागाने म्हणतो की रेवा तुझ्याकडून ही अशी अपेक्षा नव्हती, माझा विश्वासघात केला, तू माझ्याशी खोटं बोलली का? रेवाला काय उत्तर द्यावे ते समजत नाही. त्यानंतर इकडे रमा ही आनंद, आरती, जान्हवी यांना म्हणत असते की त्या अथर्वचे कौतुक करण्यामध्ये आपल्याला बारा वाजले, ते आपल्याला कळलेच नाही, आपण झोपूयात, उद्या सकाळी उठून खूप कामंसुद्धा करायची. तर प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये बघतात. तर जान्हवी म्हणते की हो बारा वाजले, चल बेबी झोपण्यासाठी जाऊयात. तेव्हा मयुरी म्हणते की दादा तुम्ही सर्वजण झोपा, मी तोपर्यंत लॉनमध्ये बसते. तर आनंद विचारतो की का? तेव्हा रमा ही मयुरीला म्हणते की खरंच तुमच्याकडे बघून आज खूप छान वाटते, इतक्या दिवसातून तुम्ही इतक्या आनंदी आहात. तेव्हा मयुरी म्हणते की का गं असे का म्हणते, मी नेहमी आनंदी नाही राहू शकत का? तेव्हा आनंद म्हणतो की ए मयुरे, तिचं इंटेन्शन विचारण्याचं अगदी क्लिअर आहे, तू तिला मनाने विचारते, तू का विनाकारण चिडते तिच्यावर? तेव्हा मयुरी म्हणते की मग विचारायचेच कशाला, मी हसले तरी प्रॉब्लेम, नाही हसले तरी प्रॉब्लेम. तेव्हा रमा म्हणते की मयुरीताई तसे नाही, उलट तुम्ही आयुष्यभर असेच हसत राहा, हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. तेव्हा आरती म्हणते की चला उशीर झाला, मी निघते म्हणून सर्वजण एकमेकांना गुड नाईट करून बाहेर जातात. तर मयुरीसुद्धा जायला निघते. तर रमा ही मयुरीला विचारते की मयुरीताई यांना कुठे पाहिले का, खूप उशीर झाला, ते अजून आले नाही. तर मयुरी म्हणते की अक्षय ना टेरेसवर आहे तो अथर्वबरोबर वरती. असे बोलून मयुरी हसतच बाहेर जाते. तर रमा घड्याळमध्ये बघते. त्यावर इकडे अभि रेवाला विचारत असतो की आता सांग की तू माझ्याबरोबर का खोटं बोलली? तर रेवा म्हणते की अभि मला अगोदर सांग की तू माझ्यावर विश्वास ठेवणार आहे की नाही. मला तुला इतकेच सांगायचे की तुला वाटते तितकी मी वाईट नाही. मी ह्या गोष्टी मुद्दाम नाही केल्या, प्रत्येक गोष्टीमागे एक वेगळे कारण होते. कसं सांगू मी तुला? तर अभि रागाने म्हणतो की तू आणि अथर्व पूर्वी एकत्र होतात. तुला वाटले होते की मला हे सर्व कळणार नाही, परंतु रेवा मला तर सर्व काही कळले. या घरात येण्या अगोदर तुझा काय अवस्था झाली होती, त्या अथर्वने तुला किती छळले होते हे सर्व काही मला कळले. तेव्हा रेवा म्हणते की मला सांग की मी तुला हे सर्व कसे सांगणार होते. तर अभि भयंकर ओरडतो, का पण रेवा का सांगितले नाही? म्हणजे कधीही तू मला तुझा जवळचा मित्र मानलेच नाही का? आणि जर मानलेच होते मग सर्व तू एकटीने का सहन केले, मला का सांगितले नाही? आणि परवा तू घर सोडून जाण्याचा जो काही निर्णय घेतला होता त्यामागचे हेच कारण होते का? रेवा म्हणते की हो. तर अभि म्हणतो की तुला वाटले की मी तुला या घरातून जाऊन देईल का? रेवा, प्रत्येकाचा काहीतरी पास्ट असतो, कुणाचा चांगला असतो कुणाचा वाईट असतो, म्हणून त्या पास्टपासून असे पळून जायचे नसते. तेव्हा रेवा म्हणते की अभि तुला माहिती नाही की खरंच तो खूप डेंजर आहे. तर अभि म्हणतो की मला त्याबद्दल माहिती नाही. रेवा तू हे घर सोडून जाणार नाही आणि तू घर सोडून जावे म्हणून अक्षयने जर अथर्वला या घरामध्ये आणले असेल मग लक्षात ठेव की तो अथर्व हे घर सोडून जाईल, परंतु तू हे घर सोडून जाणार नाही. हा माझा शब्द आहे आणि मी सुद्धा एक मुकादमच आहे. तेव्हा रेवा लगेच खुश होऊन thank you बोलते आणि अभि तुला माहिती नाही की तुझ्याबरोबर बोलून माझं खूप मोठं असं वजं हलकं झाल्यासारखे वाटते. कोणीतरी माझ्यासोबत आहे, माझ्या शब्दावर त्याचा विश्वास आहे. आणि ती अभिला thank you बोलते. तर अभि म्हणतो की रेवा यापुढे घर सोडून जाण्याचा विचारसुद्धा तू मनात येऊन द्यायचा नाही आणि प्लीज माझ्यापासून यापुढे काही लपत जाऊ नको, असे बोलून अभि आपल्या रूममध्ये निघून जातो. तर रेवा विचार करते की बाकीचे या घरातील कोणी माझ्या बाजूने नसेल, परंतु अभि मात्र माझ्या बाजूने आहे. त्यानंतर इकडे रमा ही बाहेर अक्षयला पाहण्यासाठी चाललेली असते. तेव्हा शशिकांत येतो आणि रमाला म्हणतो की काय भटकती आत्मा, अजून अक्षय रूममध्ये आलेला दिसत नाही वाटतं. साडेबारा वाजले आणि माझा बछडा माझ्यासारखा वाघ होतो की काय? तर रमा ही रागाने शशिकांतकडे बघते. तर शशिकांत म्हणतो की बापरे, खरंच काय करारी नजर आहे, मग असे कसे झाले ग, तुझा तर पाळीव प्राणी आहे ना तो. तर रमा म्हणते की काय बोलता, मला त्यांची काळजी वाटते म्हणून मी त्यांची वाट बघते, बाकी काही नाही. मी त्यांची बायको आहे, ते माझं कर्तव्य आहे. तर शशिकांत म्हणतो की संस्कार शिबिर बंद कर तुझे हे, कळते मला सर्व की तुला त्याला स्वतःचा कुत्रा बनवून ठेवायचे, गळ्यात पट्टा बांधलेला. तर रमा म्हणते की मला काही ऐकायचे नाही आणि ती टेरेसवर जायला निघते. तर शशिकांत तिला म्हणतो की नशीब बदलायला वेळ लागत नाही, माझ्या जीन्स त्याच्यामध्ये आहे, मग तो माझ्यासारखा होतो की नाही हे तू बघतच राहा. तेव्हा रमा म्हणते की शशिकांत मुकादम माणूस त्याचे नशीब स्वतः घडवतो, चांगल्या मार्गाला जायचे की वाईट मार्गाला हे त्याच्या हातात असते. तो कुठल्या वातावरणात कुठल्या लोकांमध्ये वाढतो हे महत्त्वाचे नसते. एक उदाहरण म्हणजे चांगल्या माणसाचा मुलगा हा वाईट मार्गाला जातो, वाईट माणसाचा मुलगा हा चांगला मार्ग सुद्धा निवडतो.
आणि यातून तुम्हाला जे काही कळायचे असेल ते तर कळलेच असेल. आणि रमा ही टेरेसवर निघून जाते. तर शशिकांत म्हणतो की रमा डोळे उघड, माझा बछडा अगदी माझ्यासारखाच होणार आणि तुझे भ्रम हे सर्व काही आपोआप तुटून जातील, हे तू बघतच राहा. त्यानंतर इकडे अक्षयला खूप चढलेले असते. तर अथर्व म्हणत असतो की खरंच खूप रिलॅक्स वाटते. तर अक्षय सुद्धा तेच बोलत असतो. तेव्हा रमा येते. रमा म्हणते की आता तुम्ही घरामध्ये सुद्धा सुरू केले का आणि मी केव्हाची वाट बघते, चला आतमध्ये. तर अक्षय म्हणतो की तू का आली येथे आणि आता आलीच आहे तर बस मग. खरंच तो किती सॉलिड बोलतो. तर रमा म्हणते की हो तो बोलतच असेल पण मला नाही ऐकायचे. काय स्वतःची अवस्था करून घेतली, तुम्हाला खूपच जास्त झाली आणि उद्यापासून हे पिणे वगैरे सर्व काही बंद, येथे असे चाळे चालणार नाही असे अथर्वकडे रागाने बघत ती म्हणत असते. तेव्हा अथर्व म्हणतो की ए रमा बसून दे ना त्यांना थोडा वेळ. तर रमा म्हणते की त्यांना त्रास होतो आणि जबरदस्ती केल्यानंतर माणूस हा फितरतो, त्याला पाहिजे तोच करतो. तर रमा म्हणते की मी जबरदस्ती नाही करत, त्यांना फक्त सांगते की मी झोपेची खूप वेळ झाली आणि त्यांना सुद्धा आता झोपेची गरज आहे. आणि ती अक्षयच्या हाताला धरून न्यायचा प्रयत्न करत असते. तेव्हा अक्षय हा म्हणत असतो की मला झोप आलेली नाही, तू प्लीज जबरदस्ती करू नको, तू जा असे म्हणतो. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे अक्षय ती तुझ्या काळजीपोटी बोलते. तर लगेच रमा ही रागाने अथर्वकडे बघत असते. तर अक्षय म्हणतो की मला सुद्धा आहे ना स्वतःची काळजी. रमा म्हणते की आहो हट्टीपणा करू नका. तर अक्षय म्हणतो की मी हट्टीपणा करत नाही आणि अजून दोन पेग पिल्याशिवाय मी काही खाली येणार नाही, तू मला त्रास देऊ नको. तर अथर्वला खूप हसू येत असते. तेव्हा अक्षय म्हणतो की शशिकांत मुकादम माझा बाप असून तो काही जबरदस्ती करू शकला नाही, बाकी कोण मला जबरदस्ती करणार. तर रमाला ते ऐकून नाराज होते. अथर्व मात्र अगदी खुश होऊन रमाकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. ही अक्षय आणि रमाला म्हणत असते की आपल्या घरामध्ये जेवढे कपल्स आहे ना मग त्यांच्या दरवाजावर लावण्यासाठी मी नेमप्लेट्स बनवून आणल्या, म्हणजे अक्षय रमा अशी नेमप्लेट असते. तेव्हा अक्षय रमाला म्हणत असतो की इतके छान करून आणलेले आहे, मी दाराला लावतो. तर रमा म्हणते की मी लावते. आणि त्या दोघांच्या भांडणामध्ये तो जो काही नेमप्लेट असते ती फाटली जाते. तर रमा ही अक्षयला म्हणत असते की आपल्यामध्ये कितीही भांडणं झाली ही दोन नावं कधीही वेगळी व्हायला नको. आणि अथर्व हे सर्व गुपचूप ऐकत असतो. तेव्हा रमा आणि अक्षय पुन्हा ते नाव म्हणजे ती नेमप्लेट एकत्र जोडून चिटकून ती व्यवस्थित अशी दरवाजावर लावून देतो. तर म्हणते की तुम्हाला आहे का काळजी? तर अक्षय म्हणतो की मी सुद्धा तुझ्यासाठी काहीतरी आणले. आणि जे गिफ्ट आणलेले असते तर अक्षय प्रेमाने रमाला दाखवत असतो. तर रमा अगदी खुश होते. तर अथर्व मनात विचार करतो की यांचे कितीही भांडण झाले तर लगेच हे सर्व काही विसरून परत एकत्र येतात, मग यांच्यामध्ये असं मोठं काहीतरी भांडण लावायला हवे. तेव्हा आता पुढे काय काय होत त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.